Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. मंगलमूर्ती मोरया. आपल्याला आज श्रावण महिन्याचं महत्त्व श्रवण करायचं आहे. उद्या श्रावण महिन्याला सुरुवात होते. श्रावण शुद्ध प्रतिपदा उद्या आहे. वार सोमवार आहे. आश्लेषा नक्षत्र आहे आणि व्यतिपात नावाचा योग दहा वाजून चाळीस मिनिटापर्यंत आहे. म्हणून उद्या श्रावणी सोमवार अत्यंत पर्वकाळातला सोमवार आहे, कारण व्यतिपात हा महायोग आहे आणि सोमवार आहे. या दिवशी भगवान शंकराची आराधना आपल्याला करायची आहे. या श्रावण मासाचं महत्त्व असं आहे की चातुर्मास्यामधलं पंधरा दिवस सुरू झाल्यानंतर पहिला ईश्वरी उपासनेचा हा महिना आहे. या मासामध्ये भगवान शंकराची आणि विष्णूची दोघांची पूजा करता येते. म्हणून उद्या सोमवार महादेवाच्या पूजेचा दिवस, परवा मंगळवार, मंगळवारी मंगळागौरीचं पूजन, बुधवारी बृहस्पती देवाचं पूजन आणि गुरुवारी विनायकी चतुर्थी. या विनायकी चतुर्थीचा उपवास करून बरेच लोक दुर्वा गणपतीला वाहण्याचं महिनाभर व्रत करतात. म्हणजे श्रावण शुद्ध चतुर्थीपासून तर भाद्रपद शुद्ध चतुर्थीपर्यंत. गुरुवारी बृहस्पतीचं पूजन केलं तर प्रत्येक वाराचं महत्त्व सांगितलं आहे. शुक्रवारी पंचमी आहे, हस्त नक्षत्र आहे, नागपंचमी. या दिवशी महालक्ष्मीची स्थापना करून पूजा केली जाते. मग शनिवारी षष्ठी आहे, त्याला श्रीयाळ षष्ठी असे म्हणतात. या दिवशी सूर्यनारायणाची उपासना करायची असते आणि शनिवारी पिंपळाच्या जवळ लक्ष्मी वास्तव्य करते आणि नारसिंह भगवंताचं वास्तव्य असतं, म्हणून पिंपळाची पूजा करायची असते आणि बालकांच्या स्मृतिप्रित्यर्थ पिंपळाला दहीभात ठेवायचा असतो. मारुतीची पूजा शनिवार असल्यामुळे करायची आहे. रविवारी स्वाती नक्षत्र आणि सप्तमी आहे, त्याला शीतला सप्तमी म्हणतात. या रविवारी सूर्याचं पूजन करायचं असतं आणि या वेळा कानबाईचं व्रत आपलं नागपंचमीनंतर पहिल्या रविवारी होईल. नंतर परत दुसरा सोमवार आहे, स्वाती नक्षत्रासहित विशाखा नक्षत्र आहे, शुक्ल योग आहे, शिवमूठ त्या दिवशी तीळ आहे. आणि नंतर मंगळवारी परत अंबिका पूजन, दुर्गाष्टमी, नवमीला अनुराधा नक्षत्र आहे आणि गुरुवारी परत पंधरा ऑगस्ट भारतीय दिवस आपला स्वातंत्र्याचा आहे. पुढे पुत्रदा एकादशी आहे, शनी प्रदोष आहे आणि नारळी पौर्णिमा आहे. या शुक्ल पक्षामध्ये आणि कृष्ण पक्षामध्ये प्रत्येक वाराच्या दिवशी प्रत्येक देवतेचं पूजन करून महाविष्णूचं पूजन म्हणून सत्यनारायणाची पूजा करायची आपल्याकडे परंपरा आहे. पण या लोकांनी हल्लीच्या काळात काय केलं की गणपतीच्या वेळा करू म्हणून श्रा श्रावणामध्ये सत्यनारायणाची पूजा झाली पाहिजे, महादेवाचं पूजन झालं पाहिजे, मंगळागौरीचं पूजन झालं पाहिजे आणि प्रत्येक वाराचं महत्त्व केलं पाहिजे. श्रावण मास हा ईश्वरी उपासनेचा महिना आहे. म्हणून या दिवशी आपल्या भारतामध्ये रामेश्वरपासून तर कन्याकुमारीपर्यंत, द्वारकेपासून तर जगन्नाथपुरीपर्यंत भगवान विष्णू आणि शंकर यांच्या पूजेचा महिमा आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये विष्णू आणि शंकर या दोघा देवांची पूजा होते. इतर प्रांतामध्ये फक्त शिवाची पूजा होते. कारण महाराष्ट्र हा समन्वय घालणारा आणि वैष्णवांचा मार्ग आहे. वैष्णव कोणालाही कमी जास्त लेखत नाही. म्हणून हा श्रावण महिना आहे. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराचं विष्णू सहस्रनामानं विष्णूचं पूजन करावं आणि शिवनामाने शिवाचं पूजन करावं. जमल्यास एकादश रुद्राध्याय जो आहे, अकरावा अध्याय, तो वाचावा आणि विष्णू सहस्रनाम संध्याकाळी वाचावं. म्हणजे घरामध्ये शांती, अखंड लक्ष्मी प्राप्त होते आणि मानवी जीवन कृतार्थ होतं, मुलांना विद्या प्राप्त होते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे घरामध्ये सुबुद्धी राहते. जोपर्यंत सुबुद्धी नाही तोपर्यंत घरात शांती नाही. लोक वस्तूने शांती पाहतात, वस्तूने शांती मिळत नाही. शांती मिळते ते बुद्धीनं. म्हणून धन आणि कण म्हणजे संतती आणि संपत्ती यांच्यामध्ये सन्मती असणं अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून असा श्रावण हा उपासनेचा महिना. या महिन्यामध्ये प्रत्येकानं आपल्या घरी शिवपूजन आणि विष्णुपूजन करावं. कारण शिवस्य हृदयम विष्णू, विष्णुस्य हृदयम शिवा. एकमेकाच्या हृदयामध्ये परमात्मा वास्तव्य करतात.
म्हणून अशा परमात्म्याचं, भगवान विष्णूचं आणि शंकराचं पूजन करून श्रावण महिना आपला कृतार्थ करावा. देवळात जावं, देवदर्शन करावं आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. महिनाभर घरामध्ये दिवा लावावा. दिवाने दिव्याने अखंड लक्ष्मी प्राप्त होते. म्हणून असा हा श्रावण मास प्रत्येकाने घरोघरी करावा आणि आपल्या कुटुंबाचं सुख अनुभव घ्यावं, हीच या श्रावण मासानिमित्त भगवान रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हा सगळ्यांना तुम्हा सगळ्यांकडून भगवान शंकराचं आणि विष्णूचं पूजन घडावं, घरामध्ये आनंद राहावा, हीच रामचरणी प्रार्थना. जय जय रघुवीर समर्थ.